ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूर सांगलीच्या पूर प्रश्नावर मुख्यमंत्र्यांच्या फक्त घोषणाच, आंदोलन अंकुश संघटनेचा सरकारवर हल्लाबोल. महापुराचा अभ्यास करण्यासाठी सरकारने नेमलेल्या वडनेरे समितीच्या अहवालातील एकवीस शिफारशीपैकी तीन शिफारशी नाकारल्या होत्या. त्यामध्ये कृष्णा खोऱ्यातील पाणी इतरत्र वळवू नये अशी शिफारस वडनेरे यांनी केली होती. त्या शिफारशीच्या विरुद्ध सरकार कृष्णा नदीचं पाणी वळवत आहे.
महापुराचे अगदी नगण्य पाणी वळवून आम्ही कोल्हापूर सांगलीचा महापूर रोखणार असं खोटं सांगून मुख्यमंत्री इथल्या पूरग्रस्तांची दिशाभूल करत आहेत, अशी टीका आंदोलन अंकुश संघटनेचे धनाजी चुडमुंगे यांनी केला आहे. महापुराचे पाणी मराठवाड्याकडे वळवणं योग्य असले तरी हे पाऊल पूरग्रस्त भागाचा कायमस्वरूपी प्रश्न सोडवणारे ठरणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. महापुरावर उपाययोजना राबवण्यासाठी जागतिक बँकेकडून बत्तीसशे कोटी रुपयांची कर्ज घेण्यात आले असले तरी त्याचा मोठा हिस्सा मुख्यमंत्र्यांच्या ड्रीम प्रोजेक्टसाठी वापरला जात असून कोल्हापूर व सांगलीसारख्या दरवर्षी पूरबाधित होणाऱ्या जिल्ह्यांना नगण्य निधी दिला जात आहे. दोन हजार पाच ते दोन हजार चोवीस या कालावधीत आलेल्या पाच महापुरांच्या अभ्यासानुसार दरवर्षी तीनशे ते तीनशे पन्नास टीएमसी पाणी पुरामुळे पसरते. सरकार फक्त ऐंशी टीएमसी पाणी वळवण्याची योजना करत आहे. पाटबंधारे विभागातील भ्रष्टाचार लक्षात घेता प्रत्यक्षात पन्नास टीएमसी पाणी वळवलं गेलं तरी आश्चर्य वाटायला नको. त्यामुळे हा महापूर रोखला जाईल असं म्हणणं म्हणजे जनतेची दिशाभूल करणं आहे. धनाजी चुडमुंगे म्हणाले की महापुराच्या काळात चार लाख क्युसेस पाणी वाहत असते, त्यात केवळ तीन हजार क्युसेस पाणी वळवलं जाणार असल्याची योजना आहे. हे हास्यास्पद आहे. सरकारकडून केवळ राजकीय गाजर दाखवले जात असून प्रत्यक्ष कृती शून्य आहे. मुख्यमंत्र्यांनी नुकतेच सांगितले की अलमट्टी प्रकल्पाच्या उंचीवाढीविरोधात सुप्रीम कोर्टात लढा दिला जाईल, पण गेल्या सहा महिन्यांपासून अशाच घोषणा सुरू आहेत. प्रत्यक्षात मात्र कोर्टात कुठलाही दावा दाखल न झाल्याची कबुली अधिकाऱ्यांनी दिली आहे. सरकार आपलं नाही हे या बाबतीतून स्पष्ट होतंय. पुरामुळे होणाऱ्या जनतेच्या दुःखाकडे शासन दुर्लक्ष करत आहे, हे दुर्दैवी आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली.